कांद्याच्या ना.
कांद्याच्या रानात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीचं उत्पादन वाढवण्यासाठी आपण माहिती तंत्रज्ञान इथं घेत आहोत शेती शाळेच्या माध्यमातून. आणि आपलं टार्गेट उत्पादन वाढण्यासाठी आपण सुरुवातीपासून लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत काय नवीन नवीन तंत्रज्ञान कसं हाताळायचं ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे माती परीक्षण करणे. तर माती परीक्षण कशासाठी करायचं? माती परीक्षण आपल्याला आपल्या जमिनीमध्ये काय आहे हे पाहण्यासाठी करायचं. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये खतं उपलब्ध किती आहेत आणि 40 क्विंटल हळद घेण्यासाठी किती खतं लागतात हे समजण्यासाठी लागायचं. उदाहरणार्थ आपल्या जमिनीमध्ये जर 70% खतं असले तर 30% भरपाई करायची आणि 100% भरपाई केल्यानंतर आपल्याला हळदीचं उत्पादन हे 40 क्विंटलावर नेता येतं. याच्यासाठी आपल्याला कमतरता भरून काढण्यासाठी उदाहरणार्थ माती परीक्षण करायचं. तर माती परीक्षणामध्ये अवेलेबल कंटेंट्स जे आपल्या जमिनीमध्ये आहेत ते अवेलेबल कंटेंट्स नत्र, स्फुरद, पालाश हे 3 घटक आणि चुनखडी आपल्या जमिनीमध्ये किती आहे, चुनखडीची दाहकता कमी करण्यासाठी काय करायचं याच्यासाठी एक घटक, असे 5 घटक. आणि मुख्य घटक आहेत pH, OC आणि EC. pH म्हणजे प्रेझेंटली हायड्रोजन, आपल्या जमिनीचा सामू, जमिनीची सुपीकता ज्याच्यावरून दर्शवल्या जाते त्याचं pH असं आपण त्याला नामांकन करतो. तर pH आपल्याला जमिनीमध्ये किती पाहिजे? 6.5 ते 7.5 पाहिजे.
कांद्याच्या रानात.
जर समजा आपल्या जमिनीचा pH 7.5च्या जसा जसा वर जाईल तसं तसं आपल्या जमिनीमध्ये असणारे न्यूट्रिशन आपल्या पिकाला कमी कमी लागू होतील आणि जसा जसा pH वाढत जाईल तसं तसं सेंद्रिय कर्ब याचं पण प्रमाण कमी कमी होत जाईल. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी सेंद्रिय कर्ब स्थिर राहण्यासाठी किंवा जमिनीचा सामू आपला मेंटेन राहण्यासाठी काय करायचं ही मार्गदर्शन तत्व आपल्याला ह्या कृषी तंत्रज्ञानातून समजून घ्यायचे आहेत. दुसरी गोष्ट आहे इलेक्ट्रिक कंटिन्युटी. इलेक्ट्रिक कंटिन्युटी आपल्या जमिनीमध्ये किती पाहिजे? 0.4 सायमन मीटर आपल्याला पाहिजे. जवळपास आपल्याला आपल्या जमिनीमध्ये 0. इथं 36 दाखवलेला आहे. पिकास योग्य आहे म्हणून सांगते. तर याचा विद्युत वाहकता, प्रत्येक मातीच्या कणातील वाहणारी विद्युत वाहकता. जर समजा आपल्याला या रूममध्ये लाईट लावायचा आहे, तर ह्याला लाईट लावायचा आहे तर इथं काय काय लागतं की प्लस आणि मायनस 2 फेज लागतात. जर समजा आपण प्लसचं जर समजा इथं फेज टाकलं, प्लसला जर समजा आपण जास्त हे दिलं, नामांकन दिलं किंवा जास्त महत्त्व दिलं तर न्यूट्रलला महत्त्व नाही का? आहे ना. कारण जिथं फेज आलं तिथं न्यूट्रल आल्याशिवाय बल्ब लागणार नाही, न्यूट्रल आल्याशिवाय फॅन पण लागणार नाही, न्यूट्रल आल्याशिवाय TV पण लागणार नाही. तसं समजा तुम्ही म्हणता की युरिया टाकला साहेब आम्ही, दुसरा कोणता खत टाकायची काय गरज आहे, किंवा सुपर फॉस्फेट टाकला दुसरा खत टाकायची काय गरज आहे. का जे खत म्हणजे काय असतंय, खत म्हणजे अणु असते, पण अणुचं विघटन करण्यासाठी तिथं बॅक्टेरिया लागतात, जीवाणू लागतात. तसं न्यूट्रल जे आहे फेज आणि न्यूट्रल हे दोन्हीचं पण महत्व आहे. दोन्ही जर आले तरच तिथं लाईट लागणार आहे आणि तुम्हाला उत्पादन तुमच्या जमिनीमध्ये चांगलं मिळणार आहे. याच्यासाठी इलेक्ट्रिक कंटिन्युटी आपली खूप महत्त्वाची आहे. आपल्या जमिनीमध्ये जे खत अवेलेबल करायचं आहे किंवा जे कंटेंट्स आपल्या पिकाला पाहिजे ते कंटेंट्सला डिकम्पोजिशन म्हणजे खाण्याच्या अवस्थेमध्ये पिकाला कोण आणून देईल? बॅक्टेरिया आणून देतील. तर त्या बॅक्टेरिया तिथं उपलब्ध आहेत का? जर नसतील तर तिथं आपल्याला ते टाकावे लागतील. तर ते कशा टाकायच्या, काय टाकायच्या हे तंत्रज्ञान शिकण्यासाठी पण आपल्याला शेती शाळा ही याची क्लास घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब म्हणजे काय? काडी कचरा कुजून जे काळं मॅटर तयार होतं, ब्लॅक मॅटर, त्याला सेंद्रिय कर्ब असं म्हणतात. ओसी इंग्लिशमध्ये त्याला ओसी म्हणतात, ऑर्गॅनिक कार्बन, आणि मराठीमध्ये सेंद्रिय कर्ब म्हणतात. तर ते काळं मॅटर कुजून जे झाडाचा पाला पाचोळा किंवा मृत पिकांचे अवशेष, ज्याला बायोमास्क बॉडी आपण म्हणतो, काष्ट आच्छादन म्हणतो, भुसकट आहे आपलं. फक्त आपण काय घेतलं, आपण ज्यावेळेस समजा रानामधून कोणतंही उत्पादन काढलं तर आपण त्याचा फक्त दाणाच घेत असतो किंवा त्याचा कंद घेत असतो. बाकीचं सगळं तर रानातच आहे ना. तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, सगळं आपल्यापाशी आहे, पण त्याचा आपल्याला विसर पडला आहे. तर ते आपल्याला इथं शिकायचंय. तर समजा आपल्या रानामधून आपण काय नेलं, फक्त कंद काढून घेतला हळदीच्या रानातून, ज्वारीच्या रानातून फक्त ज्वारीचा दाणा काढून घेतला, बाकीचं तर रानातच आहे ना. मग ते जे काष्ट आच्छादन आहे त्या काष्ट आच्छादनाचा यूज कसा करायचा परत? आणि काष्ट आच्छादन लोक म्हणतात साहेब काष्टाचं आच्छादनापेक्षा किंवा शेणखतापेक्षा दुसरे रासायनिक खतं सांगा. तर रासायनिक खतं म्हणजे अणू येते ना बाबा, रासायनिक खतं अणू येतं, त्या अणूचं विघटन करण्यासाठी तिथं बॅक्टेरिया पाहिजे, जीवाणू पाहिजे. पण जे काष्टाच्छादन आहे ते काष्टाच्छादन हे जीवाणून खूप मेहनत करून कष्ट करून तयार केलेलं काष्टाच्छादन म्हणजे अवेलेबल कंटेंट्स आहे. जे पान आज हळदीचं पान आलं, कुठून आलं? जमिनीतून आलं. मग जमिनीतून पान जे आलं ते उगाच आलं नाही ना, तिथं बॅक्टेरियानं काम केलं, जीवाणूनं काम केलं, पूर्ण नेचरनं काम केलं, त्यावेळेस तिथून हळदीचं पान आलं. कुठून आलं? जमिनीतून आलं. मग हळदीचं पान डिकॉम्पोजिशन करून परत जर जमिनीमध्ये दिलं तर त्या हळदीचं पान तयार करण्यासाठी जे लागलं होतं, काय लागलं होतं? युरिया लागला होता, सुपर फॉस्फेट लागला होता, पोटॅश लागला होता, झिंक, लोह, मोलोबायोजिन बॅक्टेरिया वगैरे जे काय लागलं होतं ते सगळं पानात आहे. मग ते पान जर आपण जशाला तसं प्रकृतीला परत केलं तर तिथं तुम्हाला खताची कमतरता जाणवणारच नाही किंवा न्यूट्रिशनची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही, डिसीज तुमची तिथं येणारच नाहीत. कारण कशामुळे येणार नाहीत? कारण त्या ज्या पानामध्ये आहे ते पानामध्ये आहे ते तुमच्या पुढच्या वर्षीच्या पिकाला कामी येईल, ते अवेलेबल कंटेंट्स आहे. त्याच्यासाठी मृत पिकांचे अवशेष, बायोमास काष्ट आच्छादन खूप महत्त्वाचं आहे. हे जमिनीमध्ये जशाला तसं कुजवण्याचा प्रयत्न करा. आणि जर समजा काही कारणास्तव आपण बाजूला काढलं तर त्याला कृपया करून जाळून टाकू नका, भुसकट जाळू नका किंवा पिकाचे अवशेष जाळू नका, त्याला बाजूला घ्या, एक जीसीबीनं किंवा थोडासा खड्डा करा आणि त्या खड्ड्यामध्ये हे सगळं टाकून द्या आणि त्याच्यावर पुन्हा माती टाका आणि त्याच्यात थोडंसं पाणी सोडा. ते पुढच्या वर्षी किंवा 2-3 महिन्यानं चांगलं कुजल.
आणि ते कुजल्यानंतर ते परत ते खडा उचलून रानामध्ये टाका. म्हणजे हे अवेलेबल खत झालं तुमचं, हे अवेलेबल खत झालं. तर हे अवेलेबल जर अशा प्रकारे जर तुम्ही खत टाकलं तर तुमच्या पिकाला कोणत्याही खताची कमतरता पडणार नाही. आणि कोणत्याच खताची जर कमतरता नाही पडली तर तिथं डिसीज येणार नाही. डिसीज कधी येतो, रोगराई कधी येते की कोण्याही खताची कमतरता असली की तिथं रोगराई येत असते. माणसाला आजार कधी होतो? ज्यावेळेस फंगल इन्फेक्शन वातावरणामध्ये येतं, फंगल इन्फेक्शन वातावरणामध्ये आल्यानंतर, व्हायरल म्हणतो आपण त्याला, व्हायरल वातावरणामध्ये आल्यानंतर त्याला प्रतिकार करण्याची रोगप्रतिकार शक्तीच आपल्या शरीरामध्ये नाहीये. त्यावेळेस मग आपण त्या वातावरणाला बळी पडू आणि ते रोग आपल्याला होईल. उदाहरणार्थ आपल्याला द्यायचं म्हणलं तर आता कोरोना आला, कोरोनामध्ये बरेच माणसं दगावले. कशामुळे दगावले? त्यांची शरीराची जी इम्युनिटी पॉवर होती ती कमी होती, रोगप्रतिकारक शक्ती जी होती ती कमी होती, म्हणून त्यांना जास्त त्या रोगानं ग्रासलं आणि त्यांना आपला प्राण गमावा लागला. आणि जे स्ट्रॉंग होते, जे शेतामध्ये राहत होते, त्यांना त्या बॅक्टेरियाची ओळख होती, त्याच्यामुळे त्या बॅक्टेरिया त्यांच्याकडे आल्या नाही का? आल्या, पण त्यांच्या शरीराला त्या हानी पोहोचू नाही शकल्या. कारण कशामुळं? त्यांना प्रतिकार करण्याची शक्ती, ताकद त्यांच्याकडे होती, म्हणून त्या माणसाला त्याच्या काही फरक नाही पडला. वॅक्सिन नाही घेतली तरी काही फरक नाही पडला. तसं तुमच्या पिका, तुमच्या धुऱ्याच्या शेजारी एखादा रोग आला तर तुमच्या धुऱ्याच्या अलीकडे ते रोग येणार नाही. कारण कशामुळे? तुमच्या रानाची जी इम्युनिटी पॉवर आहे ती एकदम भारी आहे. ती जर इम्युनिटी पॉवर जर भारी असली तर तुमच्या शेजारी भलेही तुम्हाला आळी पडू द्या, भलेही फंगल इन्फेक्शन येऊ द्या, भलेही व्हायरस येऊ द्या, तांबेरा येऊ द्या, बोकडा येऊ द्या, कोकडा येऊ द्या, नाही अजून करपा येऊ द्या हळदीवर, अजिबात आपल्या रानात येणार नाही. कशामुळे येणार नाही? कारण आपलं जे खताचं व्यवस्थापन आहे ना हे स्ट्रॉंग आहे. हे खताचं व्यवस्थापन जे पायाभरणी बेसल डोस आहे ना ते एक आपलं स्ट्रॉंग आहे. ते जर स्ट्रॉंग असलं तर आपल्या हळदीवर कुठला डिसीज येणार नाही, आपल्याला कंदसड लागणार नाही, आपल्या रानामध्ये कुठल्याच प्रकारची कमतरता दिसणार नाही. कारण कशामुळे? आपण तिथं पूर्ण आहार दिला आहे यासाठी. आता तिसरी गोष्ट आहे चुनखडी, चौथी. तर चुनखडी आपल्या जमिनीमध्ये जर असेल तर चुनखडी युक्त खतं वापरायचे नाही. चुनखडीयुक्त खतं कोणते असतात? फॉस्फरसमध्ये चुनखडी असते, तर फॉस्फरस टाकायचा नाहीये, फॉस्फरिक ॲसिड वापरायचं त्याच्यासोबत, किंवा शेणखत वापरायचा, किंवा कंपोस्ट खत वापरायचा, निंबोळी पेंट वापरायची, करंज पेंट, तंबाखूची धस हे वापरायचे. आणि दुसरी गोष्ट, हे जास्तीत जास्त हे घ्यायचं, सुपर फॉस्फेट नाही घ्यायचा, मिश्र खतं घ्यायचे. मिश्र खतं कोणते? ज्याच्यात तिन्ही कंटेन्स मुख्य द्रवामध्ये तिन्ही कंटेन्स समान किंवा थोडेफार कमी जास्त आहेत, ज्यामध्ये 10-26-26 आहे, 12-32-16 आहे, 15-15 आहे, असे खतं वापरा. सिंगल नका वापरू. सिंगल वापरलं की ते चुनखडीमध्ये अजून चिकट प्रमाण जास्त असतं आणि ते चिकट प्रमाण जास्त असलं की जमीन ही कम्पॅक्ट होते, पाण्याचा निचरा चांगला होत नाही आणि जमीन कम्पॅक्ट झाली की तिथं पाणी जायला जर जागा राहत नाही तर तिथं मुळं तुमचे कसे जातील.
<coughs> जिथं मुळाचा विकास चांगला नाही तिथं झाडाचा विकास चांगला नाही. त्याच्यामुळं आपली जमीन तोडण्यासाठी काय लागतं की चिकट जमीन तोडण्यासाठी काय लागतं की दोन मातीच्या कणातील रचना वाढवा. की दोन मातीच्या कणातील रचना जर कमी झाली तर कम्पॅक्ट जमीन होते, चिकट जमीन होते. तर दोन मातीच्या कणातील रचना जर वाढवायची असली तर तिथं आपल्याला शेणखताचा वापर करावा लागणार आहे, तिथं आपल्याला काष्टाच्छादनाचा वापर करावा लागणार आहे, तिथं अखाद्य पेंडी टाकावं लागणार आहे, निंबोळी पेंड, करंज पेंड, मवा पेंड, तंबाखूची जसं. अशा प्रकारे जर आपण तिथं वापर केला तर आपली जमीन ही भुसभुशीत राहील, पाण्याचा निचरा चांगला होईल. पाण्याचा निचरा चांगला झाला की त्याच्यासोबत आपल्या मुळ्याचा विकास पण चांगला होईल. आणि मातीच्या कणातील रचना वाढली की म्हणजे दोन मातीचे कण जे चिकट होते, एकमेकाला चिटकणार होते, त्याच्यामध्ये जर समजा आपलं मृत पिकाचे अवशेष काष्टाच्छादनाचा एक कण बी गेला तर तिथं पोकळी निर्माण झाली. मग त्या पोकळीतून काय होतं, हवा पास होते. त्या पोकळीतून काय होतं, पाणी जातं. त्या पोकळीतून काय जातं, सूर्यप्रकाश. त्या पोकळीतून हवा. मग त्या पोकळीतून जी हवा, सूर्यप्रकाश, पाणी गेलं तिथं बॅक्टेरिया गेलं. मग ती बॅक्टेरिया काय करणार, त्या मुळाच्या सानिध्यामध्ये चांगलं काम करणार. मग त्या बॅक्टेरियापासून ते एन्झाईम निघणार, कारण ती बॅक्टेरिया काहीतरी खाणार आणि काहीतरी काढणार. ही रामजीची लीला आहे ना, कोणीतरी काहीतरी खाता आणि काहीतरी वेस्टेज टाकतं. मग जे वेस्टेज टाकतं तेच आपल्या पिकाचं अन्नद्रव्य आहे असं तुम्ही समजा. कारण जे जीवाणू आहेत जे काहीतरी खाणार आणि काहीतरी खाल्ल्यानंतर काहीतरी वेस्टेज टाकणार, ते वेस्टेज म्हणजेच एन्झाईम आहे, वेस्टेज म्हणजेच संजीवक आहे, वेस्टेज म्हणजेच आपल्या पिकाचं खाद्य आहे. इथं दोनच जीव आहेत, एक आहे चल आणि एक आहे अचल. चलमध्ये कोण आहे, चलमध्ये किडे मकोडे बॅक्टेरिया सगळे, माणूस प्राणी हे सगळे आले. आणि अचलमध्ये कोण आलं, अचलमध्ये झाडं आले, फक्त वनस्पती आल्या. हे दोनच प्राणी ह्या पृथ्वी तलावर, एक अचल आहे आणि एक चल आहे. तर चलचं जे अन्न आहे हा, ते अन्न अचलपासून मिळतं आणि अचलचे जे अन्न आहे ते अन्न चलपासून मिळतं. म्हणजे फळांचं वृक्ष आहे, वृक्षापासून जे फळ मिळतं, वृक्षापासून जे ज्वारी गहू तांदूळ मिळतं ते आपलं खाद्य आहे हा. आणि वृक्षांना जे लागतं ना ते आपल्याकडून मिळतं, जीवाणूकडून मिळतं किंवा आपल्या माणसाकडून मिळतं. आपलं जे वेस्टेज आहे ते आपल्या काही कामाचं आहे का, ते आपल्या झाडाचं खाद्य आहे असं समजा. इथं दोनच माणसं आहेत, त्या दोन माणसाला सगळं लागतं. वनस्पतीला हवा लागते, श्वसनाची प्रक्रिया आहे, पाणी लागतं, अन्न लागतं. तसं आपल्यालाही श्वसनाची प्रक्रिया आपली चालू असते, आपल्याला अन्न लागतं, आपल्याला पाणी लागतं, आपल्याला सगळे न्यूट्रिशन लागतात. तसं झाडाला पण सगळे न्यूट्रिशन लागतात. त्या पद्धतीनं आपला आणि झाडांचा विकास इथं चालू असतो. तर इथं ही प्रक्रिया तुम्हाला समजली असेल असं मला वाटतं. तर बाकीचं काहीच नाहीये. नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य अन्नद्रव्य तीन घटक आहेत. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे मुख्य दुय्यम अन्नद्रव्य आणि तीन घटक आहेत. जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे 7 घटक आहेत. तर हे 7, हे 3 आणि हे 3 किती झाले? 13.
10, 13.
13 आणि ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन आणि सूर्यप्रकाश हे चार असे जवळपास आपल्याला 17 प्रकारचे न्यूट्रिशन इथं आपल्याला अवेलेबल पाहिजेत.
17.
हे जर अवेलेबल असले तर आपल्या वनस्पतीला काही कमतरता पडणार नाही. आणि जी समजा डिसीज आलं तर घाबरायचं नाही. वातावरणानुसार एखाद्या वेळेस फंगल इन्फेक्शन येत असतं, पण त्याच्यासाठी घाबरायचं नाही. लगेच उठलं की सुटलं फवारा घेऊन जायचं नाही. कारण कशामुळं? कारण आपल्या पिकामध्ये स्ट्रॉंग आहे आपलं पीक, त्या पिकाला रोगप्रतिकारक रोगण्यासाठी आपलं पीक स्ट्रॉंग आहे, आपल्या पिकामध्ये रोगप्रतिकार शक्ती आहे. हे 7-7 दिवसाच्या फरकानं आपल्याला साधे स्प्रे घ्यायचे, त्या साध्या स्प्रेनं पण त्याचं निवारण होऊ शकतं. एकदम भारीचे स्प्रे घ्यायची गरज नाही आहे. आणि कुठलंच असं औषध नाही आहे की ते औषध फवारल्यानंतर ते डिसीज जाईल, हां, ते रोग नाही, अनपॉसिबल, काहीच नाही. हां, दुसरी गोष्ट, कोणताच असा खत नाही की ते खत टाकल्यानंतर तुम्हाला भरघोस उत्पादन येईल, अजिबात नाही. कोणत्याच खतामध्ये ताकद नाही तुम्हाला उत्पादन देण्याची, कोणत्याच औषधामध्ये ताकद नाही तुम्हाला उत्पादन देण्याची. ताकद आहे फक्त सिस्टीममध्ये. तुम्ही त्या सिस्टीमला कसं राबवता तुमच्या शेतामध्ये, त्या सिस्टीमवर तुम्हाला उत्पादन मिळत असतं. बाकीचं कोणत्याच खतामध्ये कोणत्याच औषधामध्ये ताकद नाही उत्पादन देण्याची. फक्त ताकद आहे फक्त तुमच्या जमिनीमध्ये. जमीन सुपीक बनवली तर तुम्हाला उत्पादन भरपूर मिळेल, तोपर्यंत उत्पादन मिळणार नाही. Thank you मित्रांनो, धन्यवाद.